दोन हजार नऊ सालची गोष्ट आहे. काँग्रेसचे तत्कालीन जनरल सेक्रेटरी राहुल गांधी यांच्या निवासस्थानी एक बैठक झाली. बैठकीचं ठिकाण होतं दिल्ली. पण या बैठकीमुळं तमिळनाडूचं राजकारण हादरून गेलं होतं. याला कारणही तसंच होतं. बैठक झाली होती राहुल गांधी आणि साऊथ फिल्म इंडस्ट्रीचा सुपरस्टार थलपती विजय यांच्यामध्ये. छत्तीस वर्षांचा विजय तेव्हा सुद्धा मोठा स्टार होता. तमिळनाडूमध्ये त्याची जबरदस्त फॅन फॉलोईंग होती. त्यामुळं या भेटीची प्रचंड चर्चा झाली. विजय आता राजकारणामध्ये येणार, तो काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असं त्यावेळी बोललं गेलं होतं. पण यापैकी काहीच घडलं नाही. पण पंधरा वर्षानंतर विजय खरंच राजकारणामध्ये आला. त्यानं स्वतःची पार्टी स्थापन केली. त्याचा पक्ष आता पुढच्या वर्षी तमिळनाडूच्या निवडणुका सुद्धा लढवणार आहे. पण आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे विजय आणि राहुल गांधी एकत्र येण्याची. हे दोघं तमिळनाडूच्या निवडणुकीसाठी एकत्र येत असल्याचं बोललं जात आहे. पण या चर्चा नेमक्या आहेत काय? राहुल गांधी आणि थलपती विजय खरंच एकत्र येऊ शकतात का? हे दोघं एकत्र आले तर तामिळनाडूच्या राजकारणावरती काय परिणाम होऊ शकतो आणि नेमका गेम कुणाचा होऊ शकतो, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी थलपती विजय आणि राहुल गांधी एकत्र येणार असल्याच्या चर्चा का सुरू झाल्या ते बघू. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार राहुल गांधी यांच्या जवळचे सहकारी आणि काँग्रेसच्या डेटा विभागाचे प्रमुख प्रवीण चक्रवर्ती हे गेल्या काही दिवसामध्ये दोन वेळा चेन्नईला जाऊन आलेत. तिथं त्यांनी विजयची भेट घेतल्याची माहिती आहे. आता ही भेट कशा संदर्भात होती हे समोर आलेलं नाही. मात्र त्यांच्यामध्ये तमिळनाडूमध्ये पुढच्या वर्षी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली असल्याचं आता बोललं जात आहे. दुसरीकडं तमिळनाडू काँग्रेसच्या नेत्यांची वक्तव्यही चर्चेत आली आहेत. काँग्रेस खासदार आणि राहुल गांधी यांच्या जवळचे मानले जाणारे मणिकम टॅगोर यांनी एस आय आर आणि डिलिमिटेशनच्या मुद्द्यावरती विजयनं घेतलेल्या भूमिकेचं स्वागत केलंय. ते म्हणाले की काँग्रेस त्या प्रत्येक व्यक्ती आणि पक्षाचं स्वागत करेल जे भाजप आणि आर एस एस विरुद्ध लढाई लढतायत. महत्त्वाचं म्हणजे टॅगोर यांनी विजयच्या पक्षासोबतच्या युतीची शक्यता सुद्धा नाकारलेली नाही. इकडे थलपती विजयबाबत बोलायचं झालं तर त्यांना सुद्धा राहुल गांधींच्या अनेक धोरणांना पाठिंबा दिलाय. एस आय आर आणि डिलिमिटेशनच्या मुद्द्यावरची त्याची भूमिका काँग्रेसला पूरक आहे. दोन महिन्यांपूर्वी तमिळनाडूतल्या विजयच्या एका सभेमध्ये चेंगराचेंगरी झाली होती, ज्यामध्ये एक्केचाळीस लोकांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर विजयनं राहुल गांधींशी फोनवरून चर्चा केली होती. काँग्रेस खासदार ज्योतिमणी यांच्या म्हणण्यानुसार राहुल गांधी आणि विजय यांच्यामध्ये बऱ्याच वर्षांपासून चांगले संबंध आहेत, पण हे संबंध वैयक्तिक पातळीवरचे आहेत. या सगळ्या घटनांचे डॉट्स जोडले जात असल्यानं आता हे दोघं राजकारणामध्ये एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. पण थलपती विजय आणि काँग्रेस खरंच एकत्र येऊ शकतात का हे पाहण्यासाठी आपल्याला विजयचं पॉलिटिक्स नेमकं काय आहे ते समजून घ्यावं लागेल.
तमिळनाडूतल्या इतर प्रादेशिक पक्षांप्रमाणेच विजयचं राजकारणही द्रविड आयडेंटिटी भोवती फिरतं. तो साऊथ फिल्म इंडस्ट्रीचा सुपरस्टार, शिवाय त्यानं जलीकट्टूचं समर्थन करण्यासारख्या भूमिका घेतल्यात. त्यामुळं तरुण मतदारांमध्ये त्याची लोकप्रियता चांगली आहे. विजय हा भाजपला आपला वैचारिक विरोधक मानतो. त्यानं केंद्र सरकारचं त्रिभाषा धोरण आणि सी ए सारख्या धोरणांचा विरोध केलाय. ख्रिश्चन धर्मीय असल्यामुळं तो अल्पसंख्याकांची मतं सुद्धा आपल्याकडे आकर्षित करू शकतो. यामुळं तो काँग्रेसच्या अधिक जवळचा आहे. पण तमिळनाडूतले अल्पसंख्याक हे पूर्वीपासून स्टॅलिन यांच्या डी एम केचे समर्थक मानले जातात. डी एम के सध्या काँग्रेससोबत आहे, पण विजयनं मात्र डी एम केला आपला राजकीय विरोधक म्हटलंय. तो आपल्या प्रत्येक रॅलीमध्ये मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्यावरती टीका करतो. त्यामुळं जर विजयला सोबत घ्यायचं असेल तर काँग्रेसला स्टॅलिन यांची साथ सोडावी लागेल. मुख्य मुद्दा आहे तो हाच. सध्या तरी तमिळनाडूमध्ये काँग्रेस प्लस विजय प्लस स्टॅलिन अशी युती होण्याची शक्यता नाही. काँग्रेसला या दोघांपैकी एकाचीच निवड करावी लागेल. सध्या तमिळनाडूमध्ये काँग्रेस आणि स्टॅलिन यांच्यातली आघाडी मजबूत आहे. हे दोन पक्ष बऱ्याच वर्षांपासून एकत्र आहेत आणि त्यांची आघाडीसुद्धा यशस्वी झालेली आहे. काँग्रेस आणि डी एम केनं दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक, दोन हजार एकवीसची विधानसभा निवडणूक आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका एकत्र लढत राज्यामध्ये दणदणीत विजय मिळवलाय. दोन हजार एकवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं डी एम के सोबतच्या आघाडीमध्ये पंचवीस जागा लढून अठरा जागी विजय मिळवला होता. जयललिता यांच्या निधनानंतर A I A D M K पक्ष कमकुवत झालाय. दुसरीकडे भाजपला राज्यामध्ये अजूनही एंट्री मिळाली नाहीये. त्यामुळं सध्या तरी डी एम के काँग्रेस आघाडीला राज्यामध्ये कोणतंही मोठं चॅलेंज नाही. विरोधकांच्या इंडिया आघाडीत सुद्धा स्टॅलिन यांना महत्त्वाचं स्थान आहे. अशा परिस्थितीमध्ये स्टॅलिन यांची साथ सोडणं काँग्रेससाठी कोणत्याही दृष्टीनं फायद्याचं नाही. दुसरीकडे विजयची लोकप्रियता प्रचंड असली तर त्याची निवडणुकीच्या मैदानामध्ये अजूनही परीक्षा झालेली नाही. शिवाय तमिळनाडूमध्ये काँग्रेसची स्वबळावरती ताकद नाही. राज्यामध्ये काँग्रेसला मिळत असलेल्या यशामध्ये सर्वात मोठा वाटा स्टॅलिन यांच्या चेहऱ्याचा आहे. त्यामुळं स्टॅलिन यांच्यासोबत सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक युती मोडण्याची रिस्क काँग्रेस घेण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं सध्या तरी विजय प्लस काँग्रेस असं समीकरण बसणं अवघड दिसतंय. पण विजयला मात्र काँग्रेससारख्या मोठ्या पक्षाची गरज आहे. नुकताच बिहारमध्ये जो निकाल लागला त्यावरून ही गरज आणखी अधोरेखित होते. विजयच्या टी व्ही के प्रमाणेच बिहारमध्ये प्रशांत किशोर यांचा जनसुराज पक्ष पहिल्यांदाच निवडणूक लढवत होता. पक्षानं राज्यामध्ये कुणाशी अलायन्स न करता सर्व जागांवरती एकटं लढण्याचा निर्धार केला. प्रशांत किशोर यांनी राज्यभर जोरदार प्रचार केला. सोशल मीडियावरही त्यांचा जलवा होता. पण निवडणुकीमध्ये जनसुराजला एकही जागा जिंकता आली नाही. पक्षाला जेमतेम साडेतीन टक्के मतं मिळाली. विजयसोबत तमिळनाडूमध्ये हेच होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं त्याच्या पक्षाकडून युतीच्या हालचाली वाढल्या असल्याचंही आता बोललं जातंय.
टीव्हीकेच्या अंतर्गत सर्वेनुसार पक्षाला राज्यामध्ये सव्वीस टक्के मतं मिळतील असा विश्वास आहे. पण निवडणुकीला आणखी सहा महिन्यांचा वेळ आहे, ज्यामध्ये बरीच खळबळ होऊ शकते. आता विजयसोबतच्या आघाडीबाबत काँग्रेस पक्षाचं काय मत आहे? तर सध्या काँग्रेसमध्ये यावरून दोन गट पडलेत. एका गटाला वाटतं की पक्षाची डीएमके सोबतची आघाडी कायम राहावी, तर दुसऱ्या गटाचं मत विजयसोबत युती करण्याचं आहे. यावरून सध्या काँग्रेस पक्षामध्ये खलबतं सुरू आहेत. इथं तमिळनाडू काँग्रेसचे अध्यक्ष यांचं वक्तव्य महत्त्वाचं आहे. त्यांनी काँग्रेस तमिळनाडूमध्ये डीएमके सोबत आघाडीत राहील असं म्हटलंय. काँग्रेस आणि विजय एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना याबद्दलचं स्टॅलिन यांचं वक्तव्य सुद्धा महत्त्वाचं आहे. स्टॅलिन यांनी काही दिवसांपूर्वी त्यांच्या आणि राहुल गांधींच्या मैत्रीची आठवण करून देत राहुल गांधी आपल्याला मोठा भाऊ मानतात असं म्हटलं होतं. त्यामुळं सध्या तरी काँग्रेस आणि डीएमकेची युती सेफ असल्याचं दिसतंय. मग असं असतानाही काँग्रेस आणि विजय एकत्र येण्याच्या एवढ्या चर्चा का होत आहेत? तर स्टॅलिनवरती दबाव टाकण्यासाठी काँग्रेसकडून या चर्चा सुरू झाल्याचं बोललं जातंय. बिहारमध्ये काँग्रेसनं आरजेडी सोबतही हेच केलं होतं. बिहार निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष सत्तर जागा मिळाव्यात यासाठी अडून बसला होता. शेवटच्या दिवसापर्यंत काँग्रेस वेगळं लढणार अशा चर्चा सुरू होत्या. शेवटी तेजस्वी यादव यांना काँग्रेससाठी एकसष्ट जागा सोडाव्या लागल्या. आता तमिळनाडूमध्ये सुद्धा काँग्रेसकडून विजयचा वापर स्टॅलिन यांच्यावरती दबाव टाकण्यासाठी केला जाऊ शकतो. आता असं घडलंच तर काँग्रेस जास्त जागा पदरात पाडून घेण्यामध्ये यशस्वी ठरू शकतो. इथं साहजिकच स्टॅलिन यांना बॅकफूटवरती जावं लागू शकतं. बिहारमधला काँग्रेसचा परफॉर्मन्स बघता स्टॅलिन सगळी सूत्र आपल्या हातात घेऊन काँग्रेसला मागे ठेवण्याचा प्रयत्न करतील यात शंका नाही. अशा वेळी दबाव तंत्राचा भाग म्हणून राहुल आणि विजय यांच्यातला जुन्या मैत्रीचा दाखला देऊन नव्या युतीच्या चर्चा घडवल्या जात असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. दुसऱ्या बाजूला राहुल प्लस विजय हे समीकरण नक्की झालंच तर गेम भाजपवर पण होऊ शकतो. तमिळनाडूमध्ये आपली ताकद वाढवण्यासाठी भाजप प्रचंड आग्रही आहे. त्यासाठी भाजपचे थेट ग्राउंड लेव्हलला प्रयत्न सुद्धा सुरू आहेत. काँग्रेस आणि डीएमकेला हे कोणत्याही परिस्थितीमध्ये नकोय. या दोन्ही पक्षांना भाजपची एंट्री तमिळनाडूमध्ये रोखायची आहे. त्यात यावेळी विजयच्या पक्षामुळे तिहेरी लढत झाली तर विजयच्या पक्षाकडे भाजप विरोधी म्हणजे अर्थातच काँग्रेस आणि डीएमकेच्या वाटेची मतं जाऊ शकतात, ज्यामुळं नुकसान या दोन्ही पक्षांचं होऊ शकतो. आता विजयसोबत निवडणुकीआधी जरी युती झाली नाही तरी निवडणुकीनंतर काँग्रेस आणि विजय एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्टॅलिन हे भाजपचे कट्टर विरोधक, त्यामुळं समजा निवडणुकीनंतर भाजप आणि ए I A D M K सत्तेत येण्याची स्थिती बनत असेल आणि त्यांना रोखण्यासाठी इंडिया आघाडीला विजयची गरज भासत असेल तर स्टॅलिन विजयला घेण्यास होकार देऊ शकतात. मग अशा वेळी चर्चेचा मार्ग काँग्रेसमार्फतच खुला होईल. त्यामुळं सगळ्या शक्यता तयार ठेवण्यासाठी विजय आणि काँग्रेसमध्ये चर्चा होत असल्याचं आता बोललं जातंय. नुकतीच काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी डीएमके सोबत जागा वाटपावरती चर्चा करण्यासाठी पाच सदस्यांची एक समिती स्थापन केली आहे. ही समिती पुढच्या आठवड्यामध्ये डीएमकेच्या नेत्यांशी चर्चा करणार आहे. त्यानंतरच राज्यामध्ये इंडिया आघाडीची काय स्थिती आहे हे स्पष्ट होईल.
पण त्याआधीच विजय आणि राहुल गांधींच्या निकटवर्तीयांच्या भेटीच्या बातम्या येत असल्यानं वेगळेच राजकारण शिजत असल्याच्या चर्चांनी सुद्धा जोर धरलाय. तुम्हाला काय वाटतं, तामिळनाडूमध्ये विजय आणि राहुल गांधी एकत्र येऊ शकतात का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.